स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आज माझ्या सेवापूर्ती सोहळ्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी या बेलसकरगा खेड गावामध्ये उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक, या तालुक्याचे दीपस्तंभ गट शिक्षण अधिकारी आदरणीय शेख सर, त्यांचे सर्व सहकारी आदरणीय लोहकरे साहेब, आदरणीय सूर्यवंशी साहेब, सूर्यवंशी साहेबांच्या नंतर या बीटचा कार्यभार सांभाळणारे आदरणीय पाटील सर, त्याचबरोबर Dhamansure sir, BRC Udgir अंतर्गत सर्व विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, आदरणीय सर्व कर्मचारी, या शुभेच्छा देण्यासाठी किंवा या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे माझ्या परिवारातले, कुमठा परिवारातले माझे सर्व नातेगोते, माझ्या सासरच्या नात्यातले सर्व नातेगोते, माझे सर्व विद्यार्थी ज्यांनी गेल्या 5-6 वर्षापासून सहकार्य कमी केलं असलं तरी प्रेम भरपूर दिलं, असे बेलसकरगाववासीय माझे सर्व आई वडील, बंधू भगिनी, सर्व विद्यार्थी ज्यांच्या वतीनं हा सोहळा आयोजित केला, असे केंद्रीय प्राथमिक शाळा तोंडचीर अंतर्गत सर्व मुख्याध्यापक, माझ्या सर्व भगिनी, शिक्षक आणि प्राशा बेलसकरगाच्या माझ्या भगिनी आणि माझे सर्व शिक्षक बंधू, या परिसरातून ज्यांचा मी नामोल्लेख करू शकत नाही किंवा या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांची नावं या ठिकाणी मी सांगू शकत नाही, असे सर्व या मंडपाखाली उपस्थित असणारे माझ्यासाठी सर्व आदरणीय असणारे, ज्यांचा स्नेहबंध माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासोबत राहील असे सर्व स्नेही. प्रथमतः ज्या सावित्रीनं मला या ठिकाणी उभं केलं त्या क्रांतीज्योती सावित्रीबाईंना मी या व्यासपीठावर नतमस्तक होऊन विनम्र असं अभिवादन करते. ज्या सावित्रीमाईनं जन्म देऊन शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या किंवा शिक्षणामध्ये या पदापर्यंत मला आणून सोडलं, त्या माझ्या मातोश्री पद्मिनीबाई यांना पण विनम्र या व्यासपीठावर मी नम्र अशा पद्धतीनं दंडवत घालते. ज्या भावंडांनी मला शिक्षणासाठी खूप मोठं सहकार्य केलं, ज्यांच्या प्रेमामध्ये मी वाढले, अशा सर्व माझ्या भावंडांना, माझ्या स्नेहींना, माझे ज्येष्ठ जे चुलते आहेत, ज्या चुलत्यांनी खूप मोठा त्याग करून उस्मानाबाद या ठिकाणी D.Ed असताना एक वर्ष माझ्यासोबत राहिले ते. घर दार शेती भाती सोडून एका मुलीला कसं ठेवायचं हा विचार त्याही काळी होता, म्हणून एक वर्ष भाऊ आणि एक वर्ष चुलते राहिले. वडिलांच्या नंतर मोठ्या भावानी खूप मोठा भार सांभाळून मला या ठिकाणी इथपर्यंत आणून सोडलं. त्या सर्वांचं या व्यासपीठावरून मी नामोल्लेख करून या ठिकाणी आदरपूर्वक त्यांच्या कार्याला मी सलाम करते. ज्या परिवारात मी आत्तापर्यंत आयुष्य घातलं त्या माझ्या सासरच्या सर्व व्यक्तींना मी व्यासपीठावरून विनम्र असं अभिवादन करते. ज्या ज्योतिबासोबत सावित्री ज्योतीचा वसा घेऊन कार्य केलं त्या ज्योतिबांनाही मी या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करते. आणि या ठिकाणी हा जो सत्कार होतोय किंवा हा जे शुभेच्छा होते, माझ्या हा कार्याचा जो गौरव होतोय तो बिलकुल मुळीच माझा नाही. ज्या गुरुजनांच्या संस्कारात मी वाढले, ज्या गुरुजनांनी मला ज्ञानामृत पाजलं, त्या गुरुजनांसाठी आजच्या सत्कार सोहळ्यातलं एक एक पुष्प मी या व्यासपीठावरून अर्पित करते. आजही माझ्या बालपणापासूनचे गुरुजी मला जशास तसे वर्गवाईज आठवतात. अक्षरशः तिसरीच्या वर्गामध्ये असताना मला टायफॉईड झाला होता आणि 5-6 महिने मी आजारी होते. माझे गुरुजी मला घरापर्यंत येऊन दररोज माझ्या आजाराची विचारपूस करणारे, मला काहीतरी खाऊ घालणारे ते गुरुजी आजही मला मुलीसाब गुरुजी आठवतात, ते वायगावचे मुलीसाब गुरुजी. प्राथमिक शिक्षणामध्ये असणं ज्यांच्याकडून मी ज्ञानामृत पिलं असे बनसोडे सर असतील, शिंदे सर असतील, मुलीसाब गुरुजी असतील, ते सर मला आजही आठवतात. त्यांनाही मी व्यासपीठावरून विनम्र असं अभिवादन करते. माझ्या प्राथमिक जीवनातले गुरुजी तसं माध्यमिक शिक्षणामध्ये सुद्धा मराठी विषयाचं ज्ञान किंवा मराठी विषयाच्या साहित्यातलं जे काही बारकावे असतात ते आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा पुरेपूर असं मराठीचं ज्ञान व्याकरणासहित देण्यासाठी ज्यांनी तळमळीनं असं प्रयत्न केलं असे आदरणीय गंगापुरे सर असतील, आदरणीय अलगुले सर असतील, आदरणीय खोंडे सर असतील, अशा मी माध्यमिक अशा गुरुजनांनाही या व्यासपीठावर मी विनम्र असं अभिवादन करते. आणि मी माझं शिक्षण इतकं काही भरपूर झालेलं नाही, मी SSC D.Ed आहे, पण D.Ed कालावधीमध्ये सुद्धा अगदी त्या काळामध्ये शासकीय अध्यापक विद्यालय मोजके होते आणि त्यातून माझा उस्मानाबादला नंबर लागला.
तेही खूप मोठं कोडं वाटलं, उस्मानाबादला मुलीला कसं ठेवायचं. आणि त्या काळामध्ये लातूर आणि उस्मानाबाद जिल्हा 1982 साली जेव्हा वेगळा झाला त्यावेळेला आपल्या लातूर जिल्ह्यातले आदरणीय बिरादर सर आणि आपले बामणीचे मुदाळी सर मला प्राध्यापक म्हणून होते. त्यांचंही खूप मोठं सहकार्य, त्यांच्या प्रेमाची पाखर मिळाली. कारण कुमठा गाव सोडून मी पहिल्यांदाच पहिली रात्र मी उस्मानाबादमध्ये घातली. आईवडिलांना सोडून राहण्याची कधीच सवय नव्हती किंवा कुटुंबापासून दूर जाण्याची कधीच मला सवय नव्हती. परंतु त्यावेळेला त्यांच्या प्रेमामध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी D.Ed 2 वर्ष पूर्ण केले. आणि खरं सांगायचं म्हणजे माझ्या आयुष्यातला एकही दिवस असा वाया किंवा रिकामा गेला नाही, हे या व्यासपीठावर सांगू शकते. कारण 1982 आणि 1982 ते 84 2 वर्षाचं D.Ed झाल्यानंतर 1 जून ओपनिंगच्या दिवशीसुद्धा मला माझ्या गावातल्या गुरुजनांनी, जवळचेच असलेले, त्यांनी म्हणाले तू घरी राहून काय करणार आहे, चल माझ्यासोबत. आणि अगदी पहिल्या दिवसापासून त्यांच्याबरोबर अगदी टाचन काढण्यापासूनची सेवा आजपर्यंत, जरी मला शासकीय सेवेमध्ये 39 वर्ष 5 महिने आणि 5 दिवस झालेले असले तरी पुरेपूर 40 दिवस सेवा मी या ठिकाणी केलेली आहे. ही सेवा करत असताना एक प्रकारचा आत्मविश्वास घेऊन मी काम केलं.